ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त 1 रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस 43 इंची LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital, Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे IVFबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये IVF, ICSI, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. राहुरी तालुक्यातील केंदळ खुर्द इथे 13 सप्टेंबर रोजी संध्याकाळच्या सुमारास एक तरुण धारदार शस्त्र जवळ बाळगून फिरत असताना राहुरी पोलीस पथकानं त्याला सापळा लावून ताब्यात घेतलंय. नंतर त्याच्याकडनं 2 धारदार कोयते जप्त करून त्याला गजाआड करण्यात आलं. पोलीस हवालदार संतोष शिंदे यांनी राहुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. त्यामध्ये म्हटलंय की 13 सप्टेंबर रोजी 4:45च्या दरम्यान राहुरी तालुक्यातील केंदळ खुर्द इथे एक तरुण धारदार शस्त्र जवळ बाळगून गावामध्ये फिरत आहे अशी माहिती पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना मिळाली. त्यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार संभाजी बडे, प्रमोद ढाकणे, अंकुश भोसले, सतीश कुराडे आणि पोलीस पथकानं ताबडतोब केंदळ खुर्द गावामधील केंदळ ब्राह्मणी रोडवरील आढाव वस्ती इथे सापळा लावला. यावेळी तिथे एक तरुण 2 धारदार कोयते जवळ बाळगून फिरत असताना दिसला. तेव्हा पोलीस पथकानं स्थानिक तरुणांच्या मदतीनं त्याला मोठ्या शिताफीनं ताब्यात घेतलं. पथकानं त्याला त्याचं नाव विचारलं असता त्यानं त्याचं नाव अमोल अशोक आढाव असं सांगितलंय. त्यानंतर पथकानं त्याच्या ताब्यामधील 2 धारदार कोयते जप्त करून त्याला गजाआड केलं. पोलीस हवालदार संतोष शिंदे यांच्या फिर्यादीवरनं आरोपी अमोल अशोक आढाव याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, c 24 तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.